ये जो हुकूमत है यहाँ पे भ्रष्टाचार।
त्यांच्याच म्हणजे त्या धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी ट्रस्टीमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. केवळ एकमेव बौद्ध धम्मच या देशांना मान्य नाही.
जे बौद्धगया येथील महाबोधी विहार आहे ते संपूर्णतः बौद्धांच्या ताब्यात द्यावं.
मुख्य म्हणजे 1949चा जो बिहारचा कायदा आहे, त्या कायद्यामध्ये जवळपास 15 जणांची बॉडी आहे आणि त्या ब्राह्मण महंत त्या ठिकाणी त्या कायद्यामध्ये घेतलेले आहेत.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर तालुक्यामध्ये महाबोधी विहार च्या मुक्तीसाठी जे देशभरात आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात इथे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि हे एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. बौद्धगयामध्ये जे बौद्ध विहार आहे त्या बौद्ध विहारामध्ये 1949 25 जून 1949चा जो अधिनियम लागू करण्यात आलेला आहे आणि त्या अधिनियमान्वये त्या समितीमध्ये बौद्धेतर किंवा बौद्ध धर्मीय सोडून जे इतर धर्मीय लोकांची त्या ठिकाणी म्हणजे घुसखोरी आहे त्या घुसखोरीच्या विरोधात किंवा बौद्ध मंदिर किंवा बौद्ध विहार हे बौद्ध लोकांच्या ताब्यात असलं पाहिजे. या ठिकाणी तिरुपती मंदिर असेल, किंवा आपलं ह्याच्या शिर्डीचा असेल किंवा वेगवेगळ्या जाती धर्माचे असेल किंवा मक्का मदिना असेल किंवा म्हणजे वेगवेगळ्या जाती धर्माचे हे असेल, मंदिर असेल किंवा पवित्र स्थान असेल, ते त्या त्या जाती धर्माच्या लोकांच्या म्हणजे ताब्यात असते. आताचे बांधलेले राम मंदिर, या राम मंदिर समितीमध्ये म्हणजे त्या समितीमध्ये फक्त सवर्ण हिंदू किंवा उच्चवर्ण हिंदू लोकांची त्या ठिकाणी वर्णी आहे. परंतु या बौद्ध विहाराच्या म्हणजे ह्याच्यामध्ये समितीमध्ये जो 1949चा जो ऍक्ट अधिनियम आहे त्या अधिनियमाने हिंदू लोकांची त्यामध्ये म्हणजे घुसखोरी आहे किंवा म्हणजे त्या समितीवर आहेत. आणि म्हणून जे स्वतंत्र बौद्ध धर्माच्या लोकांची त्या ठिकाणी वर्णी असली पाहिजे, त्यांच्या ताब्यात असलं पाहिजे, त्यांच्या विकासाचे. बौद्ध हा धर्म हा जगाला शांती देणारा धर्म आहे. भारताची ओळख ही या म्हणजे भारत की शान बुद्ध धर्मामुळे आहे किंवा गौतम बुद्धामुळे आहे. असं असताना देखील हे महाबोधी विहार या जे 1949चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याच्या कायद्याच्या विरोधात म्हणा किंवा मुक्ती आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. तर या ठिकाणी आपण आचार्य सरांशी जाणून घेऊ की काय आपल्या मागण्या आहेत किंवा काय आपलं आंदोलनाचं स्वरूप आहे ते. जय भीम सर. नाही, होऊ दे का?
अगोदर
हा.
या ठिकाणी भारतीय
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात 1949 चा कायदा, बिहार सरकारचा कायदा रद्द महाबोधी विहार बिहारचा कायदा 1949 चा कायदा रद्द
विजय असो, विजय असो, विजय असो. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
1949 चा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. अखिल विश्वाला शांती आणि करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संपूर्ण भारतामध्ये ज्या मातृसंस्थेनं काम केलं अशी भारतीय बौद्ध महासभा आणि या बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर त्याचप्रमाणे या भारत देशामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सामान्य वंचित घटकापर्यंत राजकीय चळवळ तसेच धार्मिक चळवळ ज्यांनी समर्थपणे पेलली असे बहुजनांचे नेते श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण धम्मकार्याला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. आणि आज या ठिकाणी जे गेल्या 12 तारखेपासून बुद्धगया महाबोधी विहार येथे बौद्ध धम्म भिक्खूच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे, त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ म्हणून भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा रेणापूर तसेच वंचित बहुजन आघाडी पूर्ण रेणापूर तालुक्याच्या वतीने, त्याचप्रमाणे तालुक्यातील तमाम संविधानप्रेमी तसेच बौद्ध अनुयायाच्या वतीने या ठिकाणी जे बौद्धगया येथील महाबोधी विहार आहे ते संपूर्णतः बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन संपन्न होत आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट रोहित सोमवंशी सर तसेच वंचित बहुजन आघाडीचे लातूर शहराध्यक्ष आदरणीय सचिन भाऊ गायकवाड तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष खयूमभाई शेख, भारतीय बौद्ध महासभेचे लातूर येथील बौद्धाचार्य, लातूर जिल्ह्यातील आदरणीय सुभाष चव्हाण आदी कार्यकर्त्याची या ठिकाणी उपस्थिती आहे. या ठिकाणी अधिनियम 1949 विषयी माझ्यापेक्षाही सखोल असं मार्गदर्शन आदरणीय ॲडव्होकेट सोमवंशी सर करणार आहेत. त्यांना मी विनंती करतो की यापुढील मार्गदर्शन आपण करावं.
सर, आता सरांनी म्हणल्यासारखं की 1949चा जो ऍक्ट आहे आणि त्या ऍक्ट काय आहे आणि या संदर्भात म्हणजे बहुतांश लोकांना या ऍक्ट बद्दल माहिती नाही किंवा हा ऍक्ट काय आहे किंवा ते रद्द का करायचा किंवा त्याच्या रद्द झाल्यानंतर काय होतंय, या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर सांगा.
आज वंचित बहुजन आघाडी रेणापूर आणि भारतीय बौद्ध महासभा शाखा रेणापूर यांच्या संयुक्त विद्यमाने <coughs> बुद्धगया येथील बौद्ध महाबौद्ध विहार जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे ते मुक्तीसाठी या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे. मुख्य म्हणजे 1949चा जो बिहारचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये जवळपास 15 जणांची बॉडी आहे आणि त्या बॉडीमध्ये जवळजवळ 90% हे ब्राह्मण समाजाचे काय म्हणता आपण त्यांना, प्रतिनिधी आणि महंत आहेत, सभासद आहेत, जे की तथागत भगवान बौद्धांचं हे बौद्धविहार असून सुद्धा या ठिकाणी बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी असायला पाहिजे होते, परंतु 1949च्या बिहारच्या कायद्यामध्ये बौद्ध भिक्खूंना डावलून त्या ठिकाणी जवळजवळ 90% ब्राह्मण महंत त्या ठिकाणी त्या कायद्यामध्ये घेतलेले आहेत.
प्रतिनिधी सभासद.
आणि त्याचबरोबर अशा अनेक अशा अटी जे की बौद्धांना तिथे जाण्यासुद्धा बंदी आहे आणि बौद्ध अनुयायी तिथं जाऊन, बौद्ध भंते तिथं जाऊन ते ब्राह्मणांच्या हातून त्या ठिकाणी पूजा करून घेतात. परंतु बौद्ध हे भारतातील मूल निवासी आहेत. या देशाला बौद्धांचा राष्ट्र म्हणून जगात गणलं जातं, परंतु या देशामध्येच बौद्धांना हीन वागणूक बौद्धगया या ठिकाणी चालू आहे. आणि या 1949चा कायद्याचा आधार घेऊन त्या ठिकाणी जे ब्राह्मण महंत आहेत ते बौद्ध भिक्खूंना सुद्धा त्या ठिकाणी हीन वागणूक देतात. आणि हा कायदा 1949चा अत्यंत बौद्धांसाठी जाचक असल्या कारणामुळे हा कायदा रद्द झाला पाहिजे. या कारणासाठी 12 मार्चपासून फेब्रुवारीपासून सबंध देशातील बौद्ध भंतेंजी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. परंतु बिहार शासनाने त्या भंतेंना सुद्धा त्या ठिकाणाहून तिथून आंदोलनापासून हकालून देऊन आणि पोलीस प्रशासनाला समोर करून ते आंदोलन त्या ठिकाणी दडपण्याचा त्या ठिकाणी बिहार सरकारचा प्रयत्न आहे. परंतु संपूर्ण भारत देशामध्ये आता बौद्ध समाज जागा झालेला आहे. 1949चा जो जटिल असा कायदा बिहार सरकारनं केलेला आहे तो कायदा रद्द करण्यासाठी या ठिकाणी सर्व बौद्ध समाज जागा झालेला आहे. त्याच अनुषंगानं रेणापूर शाखेच्या वतीनं बौद्धगया येथे चालू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्याच्या निमित्तानं हे एक दिवसीय आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. निश्चितच लातूर शहरामध्ये सुद्धा भंते पय्यानंदजी यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसीय धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणे लातूर शहरामध्ये झालेलं आहे आणि जवळजवळ त्या 3 दिवसामध्ये 2 ते 3 हजार बौद्ध अनुयायांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग नोंदवला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बौद्धगया येथून जे आंदोलनाची दिशा निश्चित होईल त्या आंदोलनाच्या दिशा संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही पुढील आंदोलन करणार आहोत. या आंदोलनाची दखल या ठिकाणी महाराष्ट्र प्रशासनाने घेऊन हे जे आमच्या आंदोलनाचे मुद्दे आहेत, मागणी आहे, ते 1949चा जो कायदा आहे बिहार शासनाचा बौद्धांच्या विरोधात, तो कायदा लवकरात लवकर रद्द करून ब्राह्मणांच्या हाती जे महाबोधी बौद्ध विहार आहे ते त्यांच्या हाती काढून या ठिकाणी या देशातील बौद्ध भिक्खूंच्या हाती ते विहार देण्यात यावे, अशी या ठिकाणची आमची मागणी आहे.
तर नक्कीच वकील साहेबांनी अतिशय सविस्तर या ठिकाणी म्हणजे त्यांचं मत मांडलेलं आहे. या ठिकाणी तालुका जिल्हाध्यक्ष, हॅलो, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मान्य खयूम सर या ठिकाणी आलेले आहेत. सॉरी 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 सलीम साहेब इथं आलेले आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की आंदोलनाची रूपरेषा आणि आंदोलनाचं स्वरूप असेल किंवा मागण्या काय आहेत आणि या मागण्या कुठपर्यंत आपण म्हणजे त्याची मागणी हे करणार आहे.
बाबा साहेब अम्बेडकर ने हमको संविधान दिया और ये पहली मर्तबा ऐसा देखने में आ रहा, बुद्ध समाज के ट्रस्टी ब्राह्मण है, मुस्लिम समाज का ट्रस्टी मुस्लिम रहेगा, क्रिश्चियन का क्रिश्चियन रहेगा, हर समाज का ट्रस्टी अलग रहेगा. ये ऐसा पहली मर्तबा देखने में आ रहा कि बुद्ध हमारे जो विहार है उसका ट्रस्टी सनातन धर्म के लोग हैं. हम ये बिल्कुल चलने देने वाले नहीं है. वंचित बहुजन आघाड़ी इसके ऊपर सख्त कार्रवाई कर रही है और सारे महाराष्ट्र के अंदर और लातूर जिले के अंदर हम धरना मोर्चा आंदोलन लेते रहेंगे और हमको न्याय लेने के लिए लड़ते रहेंगे.
तर आतापर्यंत म्हणजे स्वातंत्र्यानंतर किंवा हा कायदा बनल्यानंतर जे आपल्यातले आमदार खासदार आहेत, त्या आरक्षणाला लाभ घेऊन जे आमदार खासदार आहेत त्यांनी आतापर्यंत आवाज का उठवला नाही किंवा मनुवादी षडयंत्राच्या म्हणजे अधीन राहून त्यांनी आवाज का उठवला नाही, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं किंवा आपल्याला काय संदेश द्यायचा?
ये जो हुकूमत है यहाँ पे भ्रष्टाचार सरकार, ये चाह रही है कि अमन खत्म होना, हर जात हर कास्ट का आदमी आपस में लड़ाई झगड़ा करे. ये लोग अपने काम में मसरूफ है, हमको मसरूफ करके इनकी जो राजनीति है यहाँ पे अभी चलने वाली नहीं है. अभी आने वाले टाइम पे वंचित बहुजन आघाड़ी आदरणीय प्रकाश अम्बेडकर साहब बहुत सख्त तरीके से कड़ी काम लेने वाले हैं और वंचित बहुजन आघाड़ी बराबर इसका जवाब देगी.
तर नक्कीच या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. बोलणार आहेत कोणी? तर या आंदोलनाबद्दल आपल्याला काय वाटतंय किंवा हे आंदोलन जे देशभरात चालू आहे किंवा देशव्यापी चालू आहे आणि ब्राह्मण किंवा सनातन धर्माचा जो तिथं पगडा सुरू आहे त्याबद्दल जे आंदोलन सुरू आहे ते आपल्याला काय वाटतंय?
सर, मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा सचिव आहे, प्राध्यापक प्रशांत उघाडे. मी एकच सांगू इच्छितो की जसं आता आपण पाहतोय सगळीकडे वेगवेगळे धर्म आहेत आणि प्रत्येक धर्मामध्ये मुस्लिमांचं जर उदाहरण घेतलं तर त्यांची जी ट्रस्टी आहे मग ते कुठलं एखादं इंडस्ट्री असेल किंवा काही असेल, त्याच्यावरची जी ट्रस्टी आहे त्याच्यामध्ये प्राधान्य कोणा तर त्यांच्यात प्रथम प्राधान्य दिलेलं आहे.
येस येस
ख्रिश्चन धर्माचे असतील, आपण पाहतोय अनेक ठिकाणी ख्रिश्चनच्या वेगवेगळ्या सोसायटीज वगैरे आहेत, त्या ठिकाणी सुद्धा त्यांची समिती नेमलेली असते, व्यवस्थापन समिती. त्याचबरोबर जैन धर्माचे देखील असतील. म्हणजे सर्व धर्मामध्ये त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्याच म्हणजे त्या धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी ट्रस्टीमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. केवळ एकमेव बौद्ध धर्मच या देशांना मान्य नाही. आपण पाहतोय की त्या ठिकाणचं बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार हे का प्रसिद्ध झालेलं आहे की आपल्याला माहिती आहे की तथागत गौतम बुद्धांनी त्या देशाला एकच संदेश दिलेला आहे, तो म्हणजे समानतेचा आणि सगळ्याला शांततेचा संदेश दिलेला आहे. बरोबर आहे. त्याच्याशिवाय आपण पाहत नाही, कुठल्या धर्माने सांगितलेलं नाही की ते शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून. प्रत्येकांचे वेगवेगळे रूल्स रेग्युलेशन्स आहेत, परंतु कदाचित जर या पूर्ण देशच जर शांततेमध्ये चालला तर मग जे काही या प्रशासनामार्फत घडणार आहे ते मग सगळं ठप्प होईल आणि म्हणून त्यांचा सक्त या विरोध आहे. आणि दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची आहे या ठिकाणी की आपण पाहतोय महाबोधी महाविहार ज्या की या बिहार येथे बुद्धगयेला केवळ आपल्या देशानेच नव्हे तर इतर राष्ट्रांनी, मग ते सगळे बुद्धिस्ट राष्ट्र असतील किंवा इतर असतील, फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अनुदान त्या बुद्धाकडे बघून त्या शांततेच्या ते सर्वांचं दैवत समजतात बुद्ध देखील, आणि म्हणून साठी करोड रुपयेचं त्या ठिकाणी ते डोनेट करतात त्या ह्याला. आणि आता प्रॉब्लेम असा आहे की ह्या प्रशासनासमोर जर समजा त्या ठिकाणी जर ट्रस्टी बुद्धाच्या ते ह्या बौद्ध माणसाच्या हाती जर गेली तर हे सगळं अनुदान ठप्प होईल आणि आपल्याला जे काही मिळणारा जो पैसा आहे तो अजिबात आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून एवढं हे असं सोपं देखील नाही. मला एकच म्हणायचं की जो कायदा पूर्वी होता, ज्यावेळेस त्या ठिकाणी जेव्हा विहार स्थापन झालं त्यावेळेस असलेली जी काही त्या ठिकाणी ट्रस्टी होती, बिहार राज्य सरकारने जाणून बुजून 1949ला त्या ठिकाणी काय केले, त्याच्यामध्ये व्यवस्थापन समिती बदलली आणि त्या ठिकाणी म्हणजे ब्राह्मण लोकांना जास्त स्थान दिलेलं आहे आणि मग इतर जे आहेत जे बुद्धिस्ट आहेत, म्हणजे बुद्धिस्ट टेम्पल असताना बुद्धिस्ट लोकांना त्यांनी म्हणजे कमी त्यांचं सदस्य त्या ठिकाणी नेमलेलं आहे.
बदलली.
हे जाणून बुजून अन्याय केलेला आहे किंवा त्यांना शांतता नको आहे असं माझं मत आहे.
तर या ठिकाणी नक्कीच सरांनी आणि इथे उपस्थित नाही आंदोलकांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं महाबोधी बौद्ध विहार या ठिकाणी इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची किंवा सनातन व्यवस्थेची म्हणजे घुसखोरी सुरू आहे आणि जो बुद्ध धम्म नीतीनं चालतो, बुद्धाच्या अष्टांगिक मार्गाने चालतो, बुद्धाच्या शिकवणीनुसार चालतो, त्या बुद्धाच्या शिकवणीमध्ये जर त्या ठिकाणी दुसऱ्याच जाती धर्माचे लोकांची जर तिथं म्हणजे हस्तक्षेप होत असेल तर बुद्धाची शिकवण कशी म्हणजे सर्वसामान्य पोहोचेल आणि ह्या सर्वसामान्याचा लढा नक्कीच यशस्वी होईल असंच या ठिकाणी दिसतंय. आता बघूया या ठिकाणी ज्या पद्धतीनं संसदेमध्ये खासदार शपथ घेत असताना जय हिंदू राष्ट्र म्हणत होते किंवा फिलिस्तानच्या सुद्धा या ठिकाणी घोषणा झाल्या. परंतु या ठिकाणी जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाने जे खासदार झालेले आहेत, जे आमदार झालेले आहेत, ते या जो बुद्ध धम्म या म्हणजे या भारतातला मुख्य धम्म आहे, जो मूलव्यासाचा धम्म आहे, त्या धम्माबद्दल आवाज उठवतात का आणि इथल्या म्हणजे शासन प्रशासनाला किंवा हा कायदा रद्द करण्यासाठी भाग पाडतात का, हे पाहणं नक्कीच या ठिकाणी म्हणजे पाहणं गरजेचं ठरेल. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. 1949चा कायदा रद्द 1949चा कायदा रद्द 1949चा कायदा रद्द
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
1949चा कायदा करणाऱ्या बिहार सरकारचा
धिक्कार असो.
1949चा कायदा करणाऱ्या बिहार सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
1949चा कायदा करणाऱ्या बिहार सरकारचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.